नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र रफ्तार न्यूज. महाराष्ट्र रफ्तार न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. बातमी आहे धाराशिव जिल्हा उमरगा तालुका येथून. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. धाराशिव जिल्हा उमरगा तालुका येथून ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशन उमरगा आणि प्राध्यापक शामराव रघुनाथराव चव्हाण स्मृती वाचनालय उमरगा यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच नगर परिषद उमरगा समोरील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट शीतल चव्हाण फाउंडेशनचे अध्यक्ष सत्यनारायण जाधव, फाउंडेशनचे सहसचिव प्राध्यापक राजू बटगिरे सर, ॲडव्होकेट ख्वाजा शेख, बब्रुवान चव्हाण, सुरेश मोरटे, ॲडव्होकेट अर्चनाताई जाधव, निर्मलाताई देशमुख, ज्योतिताई माने, प्रदीप चौधरी, किशोर बसगुंडे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र रफ्तार न्यूज धाराशिव उमरगा प्रतिनिधी निसार औटी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा महाराष्ट्र रफ्तार न्यूज. लाईक करा, सबस्क्राईब करा.
जब तक सूरज चांद रहेगा, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.